नमस्कार, news twenty one lakhandur मध्ये मी ashishsakhare आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. Bhandara गोंदिया लोकसभा क्षेत्रात भाजपात तिकिटासाठी घमासान, डॉक्टर परिणय फुके यांचे पारडे जड. Maharashtra त महायुतीसोबत सत्तेत असलेल्या अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी congress चे माजी नागरी उड्डाण मंत्री प्रफुल्ल पटेल यांना महायुतीने राज्यसभेची उमेदवारी दिल्याने प्रफुल्ल पटेल यांचा गड समजल्या जाणाऱ्या bhandara गोंदिया लोकसभेवर महायुतीतील अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीचा तिकिटासाठी दावा संपुष्टात आल्याचे बोलले जाते आणि त्यामुळे आता या लोकसभा क्षेत्रात तिकिटासाठी भाजपात घमासान सुरू झाली आहे. विद्यमान खासदार सुनील मेंढे, माजी पालकमंत्री तथा माजी विधान परिषद सदस्य डॉक्टर परिणय फुके व भाजपचे bhandara गोंदिया लोकसभा क्षेत्र प्रमुख विजय शिवणकर यांच्यात तिकिटासाठी रस्सीखेच सुरू असून पक्षश्रेष्ठी कुणाकडे कमान थांबविणार याकडे क्षेत्रातील जनतेचे लक्ष लागले आहे. बारा तालुक्यांचा समावेश असलेल्या bhandara गोंदिया लोकसभा क्षेत्रात सहा विधानसभा येतात. यात पाच आमदार सत्ताधारी पक्षाचे तर एक आमदार विरोधी पक्षाचा आहे. दरम्यान या वर्षात होऊ घातलेल्या लोकसभा निवडणूक एप्रिल महिन्यात होणार असल्याचे निवडणूक आयोगाने जाहीर केले आहे. त्यामुळे आता तिकिटासाठी भाजपमध्ये रस्सीखेच सुरू झाली आहे. तर राज्यातील महायुतीमध्ये सहभागी भाजप, शिवसेना, शिंदे गट व राष्ट्रवादी congress अजित पवार गट यापैकी bhandara गोंदिया लोकसभा क्षेत्रात शिवसेनेच्या शिंदे गटाचा नाममात्र जनाधार असला तरी भाजप आणि अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी congress चा प्रचंड जनाधार आहे. त्यामुळेच या दोन घटक पक्षात तिकिटासाठी रस्सीखेच सुरू होती. इच्छुकांनी तर कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी, कार्यक्रमे, विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण, सदिच्छा भेट, विविध क्षेत्रात दौरे आदी माध्यमातून आपली दावेदारी स्पष्ट केली जात असल्याचे दिसते. मात्र त्या दोन पक्षांपैकी अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी congress ला राज्यसभेची तिकीट देण्यात आल्याने या शर्यतीत आता भाजपातील नेत्यांमध्ये घमासान सुरू असल्याचे बोलले जाते. या लोकसभेच्या तिकिटासाठी इच्छुकांमध्ये विद्यमान खासदार सुनील मेंढे, माजी पालकमंत्री डॉक्टर परिणय फुके व भाजपचे bhandara गोंदिया लोकसभा क्षेत्र प्रमुख विजय शिवणकर यांची प्रमुख दावेदारी असणे आश्चर्यात घालणार नाही. यातील विद्यमान खासदार सुनील मेंढे हे bhandara नगर परिषदेचे नगराध्यक्षही राहिले असले तरी त्यांनी आपली छाप उमटवली नाही. येथे भेडसावणाऱ्या बेरोजगारीच्या प्रश्नांवर त्यांनी सातत्याने मौन पाळले. शिवाय याच क्षेत्रातील भेल प्रकल्प सुरू करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांची पावले पुढे सरसावली नाही. या व्यतिरिक्त महागाई, शेती व शेतकरी यासारख्या जनतेच्या प्रमुख समस्यांकडे दुर्लक्ष करीत खासदार महोदय गतवर्षापासून खासदार महोत्सवात व्यस्त असल्याचा जनमानस आहे.
त्यामुळे जनतेमधून त्यांच्या नावाला अपेक्षेप्रमाणे पसंती दर्शवली जात नसली तरी मेंढे हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते असल्यामुळे त्यांना संघाचा पाठिंबा मिळू शकतो. तर माजी पालकमंत्री तथा माजी विधान परिषद सदस्य डॉक्टर परिणय फुके यांना बाहेरील उमेदवार म्हटले जात असले तरी विधान परिषद सदस्य व पालकमंत्री कार्यकाळात आणि त्यानंतरही त्यांनी bhandara व गोंदिया जिल्ह्यातील कार्यकर्ते, जमीन स्तरावरील लोक आणि जनतेशी नाळ जोडून ठेवली. कार्यकर्त्यांसह सर्वसामान्य जनतेच्या सुखदुःखात सहभागी होणे, अनेक विकास कामे मार्गी लावणे, विशेष म्हणजे गाजावाजा न करण्याच्या अटींवर गरजूंना मदतीचा हात देणे ही त्यांची जमेची बाजू ठरू शकते. तर सद्यस्थितीत कुठल्याही पदावर नसताना सुद्धा त्यांनी लावलेली विकास कामांची झळी पद नसताना घेतल्या गेलेल्या जनता दरबाराच्या माध्यमातून जनतेच्या समस्या मार्गी लावण्याचा प्रयत्न त्यांनी केला. तर एवढी विकास कामे करणाऱ्या आणि जनतेसाठी झटणाऱ्या व्यक्तिमत्वाला बाहेरचं म्हणता येईल काय, असाही प्रश्न जनतेत उपस्थित केला जात आहे. तीळ संक्रांतीमध्ये आयोजित विविध हळदी कुंकू कार्यक्रमात महिलांची अफाट गर्दी हा त्यांच्या लोकप्रियतेचा दाखला होता. या व्यतिरिक्त फुके हे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटकर्मी व विश्वासू व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जात असल्यामुळे प्रशासनावरही त्यांची पकड आहे. तर राष्ट्रवादी congress मध्ये कारकीर्द सुरू करून गोंदिया जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष विजय शिवणकर यांना भाजप श्रेष्ठींनी भंडारा गोंदिया लोकसभेच्या तिकिटाचे आमिष दाखवून म्हणावं की काय भाजपात आणल्याने तेही तिकिटाचे दावेदार असल्याच्या चर्चा भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघात होत आहेत. लोकसभा तिकिटासाठी या तिन्ही उमेदवार तुल्यबळ असले तरी भाजपा हायकमांडच्या पसंतीत या तिघांपैकी कोण उतरून बाजी मारतो याकडे भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघातील जनतेचे विशेष लक्ष लागले आहे. आपणही आपले मत नक्कीच कमेंट करा आणि भंडारा गोंदियाचा पुढील खासदार कोण कमेंटमध्ये नाव नोंदवून आपली प्रतिक्रिया नोंदवा.